पात्र आहातच, पण कुणीतरी तुमच्या वतीने 5 जणी 6 जणी मिळून इथं सावित्रीबाईच्या म्हणजे आपल्या आदर्शांचं पूजन करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आणि आम्ही सोबतच राहू अशा पद्धतीचं काम करायचं आहे. डॉक्टर ताईंना विनंती करते त्यांनी विचारमंचावर बसून घ्यावं. रंजनाताई पुढे बसा.
नगराध्यक्षा सीताताई, आता सगळ्यांची नाव आता आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व माता भगिनी, या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आनंदी वातावरणात या पवित्र ठिकाणी ताई जो कार्यक्रम घेतात त्यासाठी त्यांचा भरभरून मी पहिल्यांदा कौतुक करते आणि जमलेल्या माता भगिनींना खूप खूप संक्रांतीच्या शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशाच या आपल्या नगराध्यक्ष ताईच्या हाकेला साथ द्या एवढीच विनंती करते आणि मी थांबते.
यानंतर
आज जनविकास परीवर्तन महाआघाडीच्या वतीने केज नगर पंचायतच्या वतीने आपला महिलांचा तिळगुळाचा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा माझे चाचा हरुणभाई इनामदार व केज नगरीच्या नगराध्यक्षा माझ्या मार्गदर्शिका सीताताई बनसोड आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व महिला आणि बहिणींनो आणि गायनाचार्यासाठी आलेले आमचे वैरागे सर असतील, पत्रकार बांधव असतील आणि माझे लहान थोर बांधव असतील, मी आज तुम्हाला एक महिलांमध्ये जे स्नेहबंध वाढवायचा असतो तो म्हणजे आपला आपुलकीचा सण असतो. नवीन वर्ष हे सर्व महिलांसाठी एक सण एन्जॉय आणि एक उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्याला नवीन वर्षामध्ये वर्षभरामध्ये काय काय एन्जॉय करायचं आहे, आपल्या नवीन जीवनामध्ये काय नवीन संघर्ष करायचा आहे याचे काय एक आपल्याला एक वाटचाल दाखवून देणारा हा म्हणजे जानेवारीचा सण असतो. त्या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला एक संक्रांतीचा सण येतो आणि तो म्हणजे महिलांचं मिलन आणि संघटन व्हावं, महिलांचे एकमेकीचे घरातले सुखदुःखाचे प्रश्न असतील ते एकमेकींनी एकमेकींच्या हृदयामध्ये साठवून ठेवलेले असतात. ते एकमेकी जमल्यानंतर एकमेकीला सांगणं, एकमेकींनी एकमेकीच्या दुःखावर सांत्वन करणं आणि ते एकमेकीने एकमेकीला सॉल्व्ह करणं आणि एकमेकीला त्या संदर्भामध्ये पाठबळ देणं आणि सहकार्य करणं म्हणजे हा एक जमण्याचं एक कारण आहे. खरोखरच मी नगराध्यक्ष मॅडम ताईंचं आभार करते. माझा त्यांनी 12 जानेवारीला मला पुरस्कार देऊन माझा एक सन्मान मला सन्मानित केलं. खरोखरच ताई मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. तुम्ही केज नगरच्या नगराध्यक्ष आहे, मी एक खेड्याची ग्रामपंचायतमधली महिला आहे, तरी तुम्ही खेड्या पाड्यापर्यंत तुमचं लक्ष आहे की खेड्यातली महिला ही कुठपर्यंत जाऊ शकते, काय काय करू शकते. माझ्यावर सुद्धा ताईचं लक्ष आहे.
खरोखरच खेड्यापाड्यापर्यंत लक्ष आहे, तर अशा नगराध्यक्ष तुम्हाला लाभल्या ही खूप मी मोलाचं आणि कौतुकाचं मानते. असंच यापुढे सुद्धा केज नगरीतल्या सर्व महिलांनी सीताताई बनसोड यांच्या पाठीशी राहावं आणि त्यांना आशीर्वाद द्यावा एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
धन्यवाद ताई. धनश्रीताई, आपण मंचावरती यायचं आहे आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी आदरणीय गोबरे मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी ताईंना अशी विनंती करतो की आपण गोबरे मॅडमचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. धनश्रीताई, आपण या ठिकाणी संबोधित करायचं आहे.
सगळ्यात पहिले नमस्ते सर्वांना. सगळेजणी जशा गोड आहे स्वभावाने तसे सुंदर दिसतात आज सगळेजणी. सीताताईबद्दल दोन शब्द बोलते. त्यांनी जशा आपल्याला म्हणजे एक नेता म्हणून जशा वाटतात तशा त्यांनी नाही, ते खूप डाऊन टू अर्थ आणि सगळ्यांसोबत एकदम मन मोकळेपणाने त्यांनी ही करतात. मला माझ्या आईनंतर सीताताईच सेकंड मदर आहे असं मी म्हणते, कारण कधी तर मला विसरत नाही. त्यांचा स्वभाव असा आहे की आतापर्यंत मला माझ्या आईनंतर आजीसुद्धा अशी भेटली नाही अशी सीताताई वाटतात. आणि ताई, तुम्ही सगळे जे प्रोग्राम अरेंज करता, सगळं जे तुमचं काही हे ते मला खूप आवडतं. Thank you.
खूप छान असं.
आज आपल्या फुलेनगरमध्ये जनविकास परिवर्तन यांच्यातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर नवीन वर्षाचा नवीन पहिला सण म्हणजे संक्रांतीचा सण असतो. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि येणारं हे नवीन वर्ष सुखी समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं असं या ठिकाणी मी बौद्ध चरणी प्रार्थना करते. आणि या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम म्हणजे आयोजित केलेला आहे. सीताताई बनसोड या मॅडमना आमचा सत्कार केलेला आहे. त्या नगराध्यक्ष आहेत आणि माझ्या बेस्ट फ्रेंड देखील आहेत, मैत्रिणी आहेत, म्हणून त्यांचा या ठिकाणी आमच्या सर्व भगिनीतर्फे मी सत्कार करू इच्छिते.
सर्व आलेल्या या ठिकाणी भगिनींचं मी प्रथम आभार व्यक्त करते आणि हळदी कुंकाचा हा कार्यक्रम आहे, या हळदी कुंकाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. पहा, या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी, कारण या ठिकाणी खूप सारे महिला बसलेल्या आहेत. महिला वेगवेगळ्या विचाराच्या, वेगवेगळ्या आचाराच्या आणि वेगवेगळ्या बुद्धीच्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. तर एक शाळा असते आणि शाळेच्या समोर एक फुगेवाला असतो. फुगेवाला वेगवेगळे रंगीबेरंगी फुगे घेऊन बसलेला असतो, रंगीबेरंगी. तर लाल फुगा पटकन घेऊन जातो, निळा फुगा पटकन घेऊन जातात, हिरवा फुगा पटकन घेऊन जातात आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या रंगाचे फुगे पटकन घेऊन जाते. म्हणजे मुलं घेऊन जातात किंवा एखादा व्यक्ती घेऊन जातो, पण एकच फुगा, काळा फुगा त्या ठिकाणी शिल्लक राहतो. तेव्हा एक मुलगा पळत पळत जातो आणि म्हणतो, काका काका, हा फुगा कशामुळे राहिलेला आहे? याला का उडता येत नाही का? याचा रंग काळा आहे का? असे अनेक प्रश्न तो मुलगा त्या ठिकाणी विचारतो. तो फुगेवाला त्या ठिकाणी म्हणतो, थांब बेटा, मी या फुग्यामध्ये हवा भरतो आणि बघू हा उडतो का ते. तेव्हा त्या फुगेवाल्याने फुग्यामध्ये हवा भरली आणि तो फुगा उंच असा उडाला. ज्या पद्धतीने त्या मुलाच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते की रंगीत फुगा उंच उडतो, तसंच तुम्ही सुद्धा रंगीत फुलासारख्या माझ्या भगिनी आहे, तुम्ही सुद्धा आकाशामध्ये उंच भरारी घेऊ शकता, म्हणजे घर चालवू शकता, गाव चालवू शकता आणि तसेच देश सुद्धा चालवू शकता. तशाच आपल्या उदाहरण म्हणजे या ठिकाणी माझी मैत्रीण आणि अध्यक्ष आपल्या या कार्यक्रमाच्या या ठिकाणी आहे आणि आपलं सर्व गाव म्हणजे या ठिकाणी पंचायत समिती म्हणजे आपल्या नगरपंचायतच्या या ठिकाणी सर्व कारभार या ठिकाणी त्या पाहता, म्हणजेच नक्कीच सर्वांमध्ये काही ना काही गुण असतात. म्हणून या ठिकाणी सर्वजणांनी जमलेले आहे. एकमेकीची साडी न पाहता आपल्यातले कलागुण पहा आणि ते कलागुण विकसित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. अवघ्या काहीच मिनिटामध्ये या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मान्यवरांचं आगमन मंचावरती झालेलं आहे. अवघ्या काही मिनिटामध्येच हा सुंदर सोहळा सण सुवासिनीचा उत्सव हळदी कुंकाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल.
Thank you. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. अशा रेशमी सांजवेळी तुझे गीत झंकारताना सूर प्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंग आले. अशा रेशमी सांजवेळी तुझे गीत झंकारताना सूर प्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंग आले. बेहोश वेळी अशा गाण्यात आली नशा, बेहोश वेळी अशा गाण्यात आली नशा, आनंद ओसंडताना बेधुंद झाल्या दिशा. बेहोश वेळी अशा गाण्यात आली नशा, आनंद ओसंडताना बेधुंद झाल्या दिशा. कुठे पण नादात.